नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकातील शेंगांचं वजन 100% होणार दुप्पट. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की फक्त 100 रुपयामध्ये हा उपाय केल्याने आता सोयाबीनच्या पिकातील शेंगांचं वजन 100% होणार दुप्पट. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने फक्त 100 रुपयांमध्ये आता सोयाबीनच्या पिकातील शेंगांचं वजन 100% होणार दुप्पट? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास जरूर मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकातील शेंगांचं वजन 100% होणार दुप्पट. पण 100 रुपयामध्ये असा कोणता उपाय की ज्याचा वापर केल्याने आता सोयाबीनच्या पिकातील शेंगाचं वजन 100% या ठिकाणी होणार दुप्पट? मग जर आपल्या सोयाबीनच्या पिकातील शेंगांचं वजन दुप्पट करायचं असेल आणि एकरी 20 क्विंटल आपल्याला यावर्षी उत्पादन मिळवायचं असेल तर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून विनंती करतो की माय बाप कास्तकार बांधवांनो, एवढा उपाय बघा ज्यामुळे फक्त 100 रुपयात आपल्या पिकातील शेंगाचं वजन होणार दुप्पट. मग या उपायाचं नाव काय समजून घ्या. उपायाचं नाव आहे मित्रांनो 0050. हो मित्रांनो, 0050, ज्याच्यामध्ये नायट्रोजन 0%, फॉस्फरस 0% आणि या ठिकाणी पोटॅशियम 50%.
आणि लक्षात घ्या, जेव्हा आपल्या पिकातील फुलांचं परावर्तन 100% शेंगात होते त्यावेळी आपल्या पिकाला शेंगांमध्ये त्या ठिकाणी भरीवपणा आणण्यासाठी फक्त आवश्यकता असते पोटॅशियमची. जर पोटॅशियमचा हा डोस आपण त्या ठिकाणी शेंगा लागण्याच्या अवस्थेत, शेंगा फुगण्याच्या अवस्थेत जर दिला तर मित्रांनो आपल्या पिकातील शेंगा लांब होणार, त्यासोबत त्याच्यामधला सोला मोठा होणार, सोला चमकदार होणार आणि आतील सोला भरीव होणार. यामुळे आपल्या शेंगाचं वजन 100% होणार दुप्पट. लक्षात घ्या मित्रांनो, परत एकदा सांगतो की 0050 जर आपण मार्केटमधून आणलं आणि 15 लिटरच्या पंपाला 100 ग्रामचा वापर केला तर खर्च एकंदर एकराचा होतो 1 किलो म्हणजे 100 रुपये. आणि या 100 रुपयामध्ये आपण हा स्प्रे घेतल्यामुळे काय होते समजून घ्या. तर या स्प्रेमुळे काय होणार की आता आपण याची फवारणी केली, बरोबर आहे. फवारणी केल्यानंतर तुम्हाला सांगतो 48 ते 72 तासाच्या दरम्यान या ठिकाणी आपण जर बघितलं तर 0050 मधील कंटेंट कुठं जाणार, पिकापाशी. आता पिकाला पोटॅशियम मिळालं म्हणून काय होणार, पिकाची शेंग लांबणार, म्हणजे सोयाबीनच्या पिकाची शेंग लांबणार, त्याच्यामधला सोला हा मोठा होणार. आता सोला मोठा झाला, शेंग लांबली तर तिथं 50% काम झालं. दुसरी गोष्ट, सोला पोकळ नाही तर सोला हा भरीव असतो, त्यामुळे 25% वजन वाढणार आणि ओव्हरऑल वजनामध्ये मित्रांनो आपल्याला दुप्पट फरक दिसणार. लक्षात घ्या, पोटॅशियमच्या वापरामुळे आपला जो सोयाबीनचा सोला आहे तो चमकदार बनतो. आणि मला सांगा याच्यापेक्षा आपल्याला पाहिजे तरी काय हो, सोला चमकदार आहे, सोल्याचं वजन दुप्पट आहे, झालं ना हो उत्पादनामध्ये दुप्पट वाढ. मग लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांनी शेवटच्या 30 दिवसामध्ये 0050 चा वापर फुलातून शेंगामध्ये परावर्तन झाल्यानंतर केला तर अवघ्या 100 रुपयात त्या कास्तकार बांधवाच्या शेंगांचं वजन दुप्पट होणार. आणि लक्षात घ्या, यामुळे एकरी 20 क्विंटल उत्पादन घेण्याचा आपला मनसुबा यंदाच्या वर्षी होणार 100% पूर्ण. मग मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला घ्या ऑल करून, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.